स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जलसंपदा पदविभाग भरतीचा आजचा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये सामान्य ज्ञान विषयावरती कोणकोणते प्रश्न आलेले होते ते सर्व स्पष्टीकरणासोबत आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. यातील जेवढे पण प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत तर त्या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने बघण्यासाठी भेटणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, पहिला प्रश्न काय विचारण्यात आला होता, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत यावरती प्रश्न विचारला गेला होता. दोन हजार तेवीस चे राज्यपालवरती प्रश्न आला होता. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय होईल, श्री रमेश बैसजी. ठीक आहे, तर हे आपल्याला सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत असं सांगता येईल. यांनी कधी शपथ घेतली असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा ही शपथ कुठे घेतली असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर शपथ घेतलेली आहे अठरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आणि कुठे, राजभवन मुंबई येथे शपथ घेतलेली आहे हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढील आपल्याला दोन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सत्यशोधक समाज संस्थापक यावरती प्रश्न आलेला आहे. सत्यशोधक समाजाचे जे संस्थापक होते त्यावरती प्रश्न आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, महात्मा फुले हे संस्थापक होते आणि स्थापना कोणी केली, यांनीच केलेली आहे. ठीक आहे, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे आणि कधी केली यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. तर अठराशे त्र्याहत्तर या वर्षी केलेली आहे हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. कुठं केली, पुणे येथे केली. ठीक आहे, आणि तारीख जर विचार केला तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी पुणे येथे आपल्याला महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे असं देखील आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, अधिवेशनाची सुरुवात केव्हा झाली होती, एकोणीसशे अकरा पासून. ठीक आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही इतर माहिती झाली. तर महात्मा फुले या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे, सर्वात जास्त सीमा यावरती प्रश्न आला होता. तर बांगलादेश हे प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर होतं. पुढे बघा आपल्याला बँक राष्ट्रीयकरण, ठीक आहे, यावरती प्रश्न आलेला आहे. पूर्ण प्रश्न आपल्याकडे आलेला नाहीये, परंतु राष्ट्रीयकरणाविषयी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. तर भारतामध्ये ज्या बँकेचं सर्वात पहिले राष्ट्रीयकरण झाले ती बँक कोणती, रिझर्व्ह बँक आहे. ठीक आहे, भारतातील रिझर्व्ह बँक या बँकेचं सर्वप्रथम राष्ट्रीयकरण झालेलं आहे आणि हे कधी झालं तर आपल्याला सांगता येईल एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये झालेलं आहे. हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आणि पहिली राष्ट्रीयकरण बँक कोणती आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर रिझर्व्ह बँक आहे हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर चौदा अजून बँकेचे राष्ट्रीयकरण झालेले आहे, ते कधी एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये झाले हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. या चौदा बँकेमध्ये जर म्हटलं कोणकोणत्या बँकेचा समावेश आहे यामध्ये आपल्याला सांगता येईल बँक ऑफ इंडिया झालं, पीएनबी बँक झालं आणि इतर अशाच प्रकारच्या चौदा बँकेचं राष्ट्रीयकरण आपल्याला एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये झालं असं सांगता येईल. आणि एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये आपल्याला फक्त रिझर्व्ह बँकचं राष्ट्रीयकरण झालं हे देखील माहिती असणं गरजेचं असणार आहे. आणि ही पहिली बँक आहे जिचं सर्वप्रथम आपल्याला राष्ट्रीयकरण झालं हे आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढे आपल्याला वीज धोरण दोन हजार वीस वरती प्रश्न आलेला होता. नक्की प्रश्न काय आहे ते समजलं नाहीये, परंतु त्याविषयी सविस्तर माहिती इथे तुम्हाला दिसत असेल ती तुम्ही इथे वाचू शकता. तसं हे जे पीडीएफ आहे ते आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतच असतो. ठीक आहे, जर तुम्हाला हे आलेले प्रश्न पाहिजे असेल तर Y B D Academy जो नावाचा आपला टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती हे पीडीएफ तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. ठीक आहे, पुढे बघा पुढील प्रश्न काय होता, ग्रामपंचायत ग्राम निधी कलम कोणता आहे त्यावरती प्रश्न विचारला होता. ठीक आहे, ग्रामपंचायतीचा मालमत्ता व निधी जो कलम आहे तो आपल्याला सांगता येईल पंचावन्न ते आपल्याला सांगता येईल एकोणसाठ. ठीक आहे, यानुसार आपल्याला हे जे कलम लागू होतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम पंचावन्न ते एकोणसाठ नुसार आपल्याला हे निधी कलम आहेत हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता प्रश्न कोणता होता नक्की पूर्ण आलेला नाहीये, परंतु ग्रामपंचायत ग्राम निधी कलम यावरती प्रश्न आलेला आहे. तर तो कलम कोणता, एकोणावीसशे पंचावन्न ते एकोणसाठ इथपर्यंत आपल्याला हे कलम बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे. पुढील आपल्याला सात नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महानगरपालिका अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास. आता हा कोणता नियम आहे किंवा या नियमाअंतर्गत काय तरतूद आहे ते आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. त्यावरती प्रश्न आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील बृहन्मुंबई वगळता सर्व मोठ्या शहरी भागास महानगरपालिका स्थापन करण्याची जी तरतूद आहे, ठीक आहे, ती तरतूद या नियमामध्ये केलेली आहे. तर हा तो नियम आहे, ठीक आहे, महानगरपालिका अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास. तर त्याविषयी सविस्तर माहिती इथं दिली आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारचं आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, you twenty three, ठीक आहे, you twenty three जागतिक महिला कुस्ती विजेता कोण आहे त्यावरती प्रश्न विचारलाय. You twenty three जागतिक महिला कुस्ती विजेता कोण आहे तर आपल्याला सांगता आलं पाहिजे एमित एलोन हे आपल्या प्रश्नाचे इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे नऊ नंबरचा प्रश्न म्हटलं तर अर्थशास्त्रावरती प्रश्न आलेला होता यावरती, या टॉपिकवरती, तर एक्झॅक्ट पूर्ण प्रश्न आलेला नाहीये त्यामुळे याचं उत्तर सांगता येणार नाही. पुढे बघा आपल्याला I C C world cup विजेता कोण आहे, कोणता देश आहे यावरती प्रश्न आला होता. नक्की इथं विजेता आहे की उपविजेता कोण आहे यावरती प्रश्न नक्की काय होता ते समजलं नाहीये. विजेतावरती प्रश्न आला असेल तर ऑस्ट्रेलिया या देशाचं आपल्याला नाव सांगता येईल, ठीक आहे. ऑप्शन क्रमांक जे पण असेल ऑस्ट्रेलिया हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. तर पुढील आपल्याला अकरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महाराष्ट्र मान्सून पाऊस कोणत्या दिशेने वारे आणते, म्हणजे कोणत्या दिशेने वारे येते त्याचा मान्सून पाऊस पडतो अशा प्रकारचं इथं विचारलेलं असावं. पूर्ण प्रश्न आलेला नाहीये, व्यवस्थित प्रश्न समजलेला नाहीये. तर आपल्याला याचं उत्तर जर दिशेकडून विचारलं असेल तर नैऋत्य दिशेकडून येतं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे आणि बाकीची माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे, ठीक आहे. तर नक्की पूर्ण प्रश्न आपल्याकडे आलेला नाहीये, बाकी थोडक्यात माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. पुढे आपल्याला वर्ल्ड बँकेचे हेडक्वार्टर कुठे आहे यावरती प्रश्न विचारला होता. वर्ल्ड बँकेलाच आपण काय म्हणतो, जागतिक बँक, ठीक आहे. तर जागतिक बँकेचे आपल्याला मुख्यालय कुठे आहे त्यावरती प्रश्न आलेला आहे. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, वॉशिंग्टन डीसी अमेरिका हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे, ठीक आहे. पुढे बघा तेरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, प्रधानमंत्री जनधन योजना दोन हजार चौदा, म्हणजे आपल्याला ही योजना कधी सुरू झाली यावरती प्रश्न होता, तर दोन हजार चौदाला सुरू झाली यावरती अशा प्रकारचा प्रश्न इथं होता, याचं उत्तर होतं दोन हजार चौदा. पुढे जर महत्वाचं म्हटलं तर बघा आपल्याला या योजनेविषयी इथं माहिती दिली आहे आणि यामध्ये जर विचार केला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत एकूण पन्नास कोटीहून अधिक जनधन खाते उघडण्यात आलेले आहे मित्रांनो, ठीक आहे. यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. या टाईपचे तेरा प्रश्न माझ्याकडे आलेले होते, त्या सर्व तेरा प्रश्नांचं स्पष्टीकरण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी जर म्हटलं तर बघा तुम्हाला सिलेबस अशा प्रकारचा होता, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता यावरती अशा प्रकारचा. गणितावरती प्रश्न नव्हते, फक्त रिझनिंगवरती हे टॉपिक आहे सर्व, इंग्लिश, मराठी, त्यानंतर जर विचार केला बुद्धिमत्ता आणि बाकी जर म्हटलं तर सामान्य ज्ञान. तर बाकी आतापर्यंत जे पण पेपरला प्रश्न आले होते सामान्य ज्ञानचे हे सर्व या पीडीएफ मध्ये दिलेले आहेत, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. काल परवा आपण व्हिडिओ टाकले होते, ते जर बघितले नसेल तर व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा चॅनलवरती. हे सर्व प्रश्न विचारले गेले होते इथून मागे, त्यांचं सर्व स्पष्टीकरण आपण त्या व्हिडिओच्या माध्यमाने दिलेले आहेत. आज जो पेपर झालाय त्यामध्ये हे प्रश्न आले होते, तर या सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.